शेतकरी एकजुटीचा विजय असो, शेतकरी एकजुटीचा विजय असो. जय जवान जय किसान. शेतकरी एकजुटीचा विजय असो, शेतकरी एकजुटीचा विजय असो.
शेतकरी एकजुटीचं.
केलाच पाहिजे.
लावलं पाहिजे.
जय जवान
वन साइड आपण चालणार आहोत. या पिकअपच्या बॅक साईडला सगळ्यांनी चालायचं प्रयत्न करावा.
शेतकरी एकजुटीचा
सिंगल पर्सन मोटरसायकलवर असला पाहिजे.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा जय जवान जय जवान.
फोकस थोडं थांबा थोडं.
फळपीक विमा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. फळपीक विमा मिळालाच पाहिजे, फळपीक विमा मिळालाच पाहिजे. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
पिकअप पुढे घ्या थोडं. शेतकरी एकजुटीच, शेतकरी एकजुटीच. दोनची लाईन करा. थोडं मागे गेले तरी चालतंय. आपण अजून घेतो घेतो घेतो. एक दोन मिनिटं मीडियाची हे चालू आहे, बाईट चालू आहे. कोण सर? दोनच्याच लाईन.
एकजुटीचा विजय असो, शेतकरी एकजुटीचा विजय असो. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
शेतकरी एकजुटीच, शेतकरी एकजुटीच. जय जवान. विमा आमच्या हक्काचा, विमा आमच्या हक्काचा. हा.
शेतकरी एकजुटीचा.
सगळ्यांनी दोनच्या लाईन मध्ये चला, सगळ्यांनी दोनच्या लाईन मध्ये चला. माऊली केव्हापासून सांगू राहिले, दोन दोनच्या लाईन मध्ये चला ना राव, एवढं बोलायला लावू नका ना.
ते निवेदनाची प्रत कोणाकडे त्यांनी पुढे आणून द्यायची. निवेदनाची सह्या केलेली प्रत तेवढी पुढे आणून घ्या. आता दोनची लाईन झाली पाहिजे हा. चला ओके. जय किसान. हा आता दोनची लाईन राईट. आता जमलं बा, आता जमलं एक नंबर. आणि काही बांधवांनी रोडच्या या बाजूला साखळी करा. आपली सगळी टीम जी आहे ती या बाजूला साखळी स्वरूपात राहायची, वाहनाचा डिस्टर्ब होणार नाही. आता रॅली खूप मोठी, जसं मोठ्या प्रमाणात झाली होती दोनच्या लाईन मध्ये, खूप मोठ्या प्रमाणात. अजून दोनची लाईन मधला टप्पा डीपी पशी, डीपी बसले जे आहेत घोळका, दोनच्या लाईन मध्ये चला. डीपी बसला घोळका राईट. एक नंबर. बघितलं सर?
शहरातून आज तुम्ही रॅली करताय, नेमकी काय प्रमुख मागण्या आहेत शेतकऱ्यांच्या, कशा संदर्भात रॅली निघते?
प्रमुख मागणी आमची अशी की चालू वर्षी जे काय जो विमा आहे पीक विमा तो आम्हाला मिळायला हवा. त्यानंतर जी मोसंबीची जी फळगळ झालेली आहे तिची नुकसान भरपाई देखील आम्हाला प्रति झाडानुसार हजार रुपये मिळायला हवी. त्याचबरोबर दोन हजार अठरा सालचा जो तेराशे बावन्न कोटी रुपयाचा विमा आतापर्यंत कंपनीने वाटप केलेला नाही. त्याचबरोबर दोन हजार बावीसचा जो नऊशे सत्तर हजार नऊशे सत्तर कोटीचा जो विमा आहे तो देखील वाटप केलेला नाही. अशा मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी रॅली सुरुवात केली. त्यामुळे प्रशासनाला आणखी देखील आमची विनंती आहे, मागील जे का तेराशे बावन्न कोटी व नऊशे सत्तर कोटी रुपयाचा जो विमा आहे तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यावरती वर्ग करावा व दोन हजार चोवीस मध्ये जो फळपीक विमा आहे तो देखील तात्काळ मंजूर करण्यात यावा.
मीडियाला बाईट देणे चालू आहे. मागच्या मोटरसायकल मीडिया बाईट चालू आहे.
आणि त्याचबरोबर जे काय सरकारी देयक रक्कम आहे विम्यापोटीची जी दोन हजार एकोणावीस बा वीस एकवीस आणि तेवीस या वर्षामध्ये जी काय सरकारी देयक रक्कम आहे ती देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तात्काळ वर्ग करावी ही एक नम्र विनंती आहे.
बाईट चालू, बाईट चालू थांबलो.
अन्यथा यानंतर जे काय आम्ही पुढं जाणार आहोत त्या ठिकाणी तुम्हाला सांगू शकत नाही आम्ही की कशा प्रकारचं आंदोलन होईल, परंतु त्यामधून आम्हाला निश्चितच न्याय मिळूनच घेऊ एवढा आम्ही शेतकऱ्याच्या वतीने ठामपणे सांगू शकतो.
आज.